Today we are going to learn third standard subject English. Our topic is weather words. Textbook page number thirty-nine. Look at the pictures and read aloud. चित्रे पहा आणि मोठ्याने वाचा. What does doggy say? कुत्रा काय म्हणत असेल? It is hot. First picture, it is hot. कुत्रा म्हणत आहे, खूप गरम वाटत आहे. Second picture, it is cold. खूप थंड वाटत आहे. Third picture, it is windy. वादळी हवा आहे. Fourth picture, it is raining. पाऊस पडत आहे. Fifth picture, it is nice and warm. फार छान आणि उबदार वाटत आहे. Last picture, it is nice and cold. फार छान आणि थंड वाटत आहे. या सर्व चित्रांमध्ये कुत्र्याला ऋतुमानानुसार होणारा बदल कशा प्रकारे जाणवत आहे ते दाखवले आहे. या सर्व चित्रांमध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूंमध्ये होणारा बदल आपल्याला इथे दिसून येत आहे.